भोकरदन जाफराबाद विधानसभा लागलेली आहे, दानवे विरुद्ध दानवे, काही अपक्ष आहे, मग ह्या याच्यामध्ये कोणाला फायदा होईल किंवा कोणता आमदार निघेल, तुमचं काय सहमत आहे?
हो. माझ्या मतानुसार या भोकरदन जाफराबाद मतदारसंघामध्ये दानवे साहेबांनी जी कामं केलेली आहे, त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचा जो विकासाचा जो हातखंडा आहे हा खूप चांगल्या पद्धतीचा आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने त्यांनी विकास केलेला आहे. त्याच्यामुळं दानवे साहेबाला आमच्या मतदारसंघामध्ये लीड राहील असं मला वाटतं.
संतोष दानवे की चंद्रकांत दानवे?
चंद संतोष दानवेला लीड राहील.
संतोष दानवेने तुमच्या भागामध्ये काय काय कामं केलेली आहेत?
सांगायला गेलं तर खूप कामं केलेली आहे, पण तसं जर म्हणलं तर प्रत्येक गावाला डांबरी रस्ता जोडलेला आहे. प्रत्येक मो जे मोक्याचं गाव आहे तिथं सिमेंट रोड झालेले आहेत आणि असे सिमेंट रोड दोन हजार चौदाच्या आधी आम्ही डोळ्याने सुद्धा बघितलेले नव्हते, असे सिमेंट रोड या मतदारसंघामध्ये झालेले आहे. आणि कोणताच गाव असं राहिलं नाही की ते सिमेंट डांबरी रस्त्याने जोडल्या गेलं नाही.
शिंदे सरकारनं ज्या बी शेतकऱ्यासाठी स्कीमा काढल्या किंवा महिलासाठी काढल्या किंवा पुरुषसाठी काढल्या, याच्यामध्ये तुम्हाला काही लाभ झाला का?
हो, सांगायचं झाल्यास अशा बऱ्याच योजना आहेत की मला स्वतः लाभ झाला, माझ्या दोस्त मित्राला लाभ झाला, माझ्या आजूबाजूच्या शेजाऱ्या पाजाऱ्याला लाभ झाला. विशेष म्हणजे लाडकी बहीण योजनेचा तर इतका मस्त प्रकारे लोकांना फायदा झाला की खूपच चांगल्या पद्धतीनं, आणि या लाडक्या बहिणीचा जो लाभ आहे हा तळागाळाच्या महिलापर्यंत पोहोचला. त्याच्यामुळं या शिंदे सरकारचा एक खूप मोठं मोलाचं पाऊल म्हणता येईल या लाडक्या बहीण योजनेमध्ये.
विरोधी पक्षाकडून याचा पाठपुरावा केला जातो की बुवा ते आम त्यांनी पंधराशे दिले, आम्ही तीन हजार देणार, या संदर्भात काय सांगाल?
नाही, त्यांच्या त्या मला तरी असं वाटतं की त्या थापा म्हणता येईल, कारण की यांना यांनी जे पंधराशे दिले होते सुरुवातीला तर या पंधराशेचाच ते विरोध करत होते आणि नंतर आम्ही तीन देऊ हे जे म्हणणं आहे हे त्यांचं एक म्हणजे काय म्हणतात ना त्याला, सावट लोकांचं जे जेवण आहे ते जेवल्याशिवाय खरं नाही असं म्हणता येईल त्याला, लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही, तर हे त्यांच्या थापा आहे मला असं वाटतं.
आता तुम्हाला वाटतं का महायुतीचं सरकार बनेल की महाआघाडीचं सरकार बनेल?
मला तरी असं वाटतं की या गेल्या दोन सव्वा दोन वर्षाच्या काळात शिंदे सरकारने ज्या योजना काढल्या त्या आतापर्यंतच्या कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी काढल्या नाही, तर त्याच्या जोरावर शिंदे सरकार बनल असं मला वाटतं.
आता विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी असेल, ते दोघंही पण म्हणतात आम्ही कर्जमाफी करणार, मग तुम्हाला अंदाज का वाटतो कोणतं सरकार कर्जमाफी करेल?
मला असं वाटतं की महायुतीचं सरकारच कर्जमाफी करत आणि तेच सरकार डबल सत्तेत येईल.
दानवे विरुद्ध दानवे, त्यांच्यावर अपक्ष सुद्धा आहे, याचा फायदा कोणाला होणार? तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आजपर्यंत दोन्ही दानव्यामध्येच लढत आहे पंधरा ते वीस वर्षापासून ब- पाहत आहोत आम्ही. पण खऱ्या अर्थानं जर आता विकास होता तर श्री संतोष भाऊ दानवे विकासाच्या माध्यमातून हे अ, चंद्रकांत अण्णाला जड भरत आहे. आणि दुसरी गोष्ट त्याची असलेली युवा युवा जी फळी आहे, ही पूर्णपणे जाफराबाद असेल, भोकरदन असेल, या माध्यमातून आज रोजी तरी पारडं हे संतोष भाऊचं जड आहे.
संतोष भाऊन तुमच्या भागामध्ये काय काय कामं केलेले आहेत?
संतोष.
दादा, भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघ लागलेला आहे. दोन्ही दानवेची टप आहे. दोन्ही दानव्यामध्ये अपक्ष निघणार तर दोन दानवेपैकी एक कोणता दानवे निघणार? तुमचं काय सहमत आहे सांगा.
चंद्रकांत दानवे निघायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं चंद्रकांत दानवेच निघा म्हणून?
तो गरीब माणूस आहे, एकदा एकदा हे जे आपले संतोष दानवे ना, याले जाफराबादमध्ये आपलं जालन्यामध्ये जोडले आणि औरंगाबादमध्ये जोडली, एवढी त्याची दहा बनवायची एवढी पक्की घेऊन बजी जायची जड. आणि यायला पुन्हा आता टक्कर खेळायला जोडणे इलेक्शनामध्ये टक्कर खेळायला पाहिजे, तेव्हा शेतकऱ्याचं तर काही खालीवर होईल. अहो, एकच एकानंच घोडं दामटलं मागच्या बांगाडी होऊन जाते ना. आता सरकार आता पहिले ना सात आठ हजार रुपये सोयाबीन जात होती, आता तीन हजार रुपये चार हजार रुपये विकती. अहो शेतकरी आहे ना जित्ताच कापला आणि सगळ्याले शेतकऱ्याला रगत जरा जरा वाटून दिलं. हो, शेतकऱ्याले सगळ्या रगत जरा जरा वाटून दिलं, सगळे लोक खुश झाले.
बर, अच्छा, बर बर.
आणि शेतकरी मेला.
आता मला सांगा, शिंदे सरकार आहे, शिंदे सरकारमध्ये लाडकी बहीण असेल, शेतकऱ्याची कर्जमाफीची घोषणा असेल, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
अहो शेतकरी शे- हा भारताला अन्न पुरवठा आहे, त्या शेतकऱ्याला मदत भेटायला पाहिजे, काही अनुदान भेटायला पाहिजे. पण या असे सगळे या लोकांच्या हाताचे की आपला माणूस आहे ना ओके, आणि ते मग आपल्या विरुद्ध बोलला का त्याचं पॉईंट बराबर आपल्या हातात येणं, आपल्याकडे ये नाही तर मग तो बराबर कैची दाबून त्याचा काटाच काढून टाकते.
बरं, समजा मला सांगा, शिंदे सरकार आहे, शिंदे सरकारनं आता नवीन घोषणा केली, कर्जमाफी असेल, शेतकऱ्या जो रेग्युलर असेल त्याला पन्नास दहा पन्नास हजारपेक्षा जास्त अनुदान वाढवून देणार आहे, लाडके बहिणीची स्कीम काढल्या, जे वयोवृद्ध त्यांना एस टी प्रवास काढला, या संदर्भात काय सांगाल?
नाही, ती चांगली गोष्ट केली ती, ते कर्जमाफी व्हायला पाहिजे शेतकऱ्याची, आणि ह्या योजना शेतकऱ्यापर्यंत काही अनुदान योजना भेटायला पाहिजे. अहो शेतकऱ्याच्या वावरात पिकलं ते मा भारताला काय मिळेल? जर शेतकऱ्याला जर तुम्ही जीवच मारून टाकलं तर काय र- व्यापाऱ्या सरकार तयार होऊन बसलंय. शेतकरी तिच्या माग मारायला आला आणि शेतकऱ्याच्या तळावर तळ अजिबात होत नाही. अरे लोक असे धंदे टाकते, तळावर तळ तळावर तळ बिल्डिंग वाढत्या, हे पन्नास अकरावाल्याले पाच पत्र घेता नेऊन राहिले.
मग तुमचं सहमत तुमचं सहमत आहे की हे सरकार येईल की महाआघाडी सरकार येईल?
नाही, येईल कोण हे सांगता नाही येत, कारण टप येते कुस्ती आहे, येईल कोण हे सांगता नाही येत. पण मगल्या माना ना चंद्रकांत दानवे निवडून द्यायला पाहिजे याबारे.
बरं, दोन
कारण काय की संतोष दानवेले टक्कर घेणारे पहिलवान या औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यामध्ये कोणी पैलवान तयार नाही झाला. तो कसा तरी झुकूमुकू झुकूमुकू लढतो, एकदा तो आटो आउट झाला की पुन्हा कोणीच लढू शकत नाही. एकच सरकार राहील.
बरं, तुमचं म्हणणं काय मग चंद्र?
बरं, भाजप सरकार चांगलं आहे मोकलं म्हणणं आहे बरं का.
बर हां
मी बी भाजप सरकारचाच पाठिंबादार माणूस होतो, पण डोक्यासारखी खराबी आली आता.
बर बर
अहो शेतकरी चित्तच काम नाही आहे ना, मी तर भाजपचाच माणूस आहे.
तुमचं म्हणणं काय, मग दोन्ही दानवेपैकी कोणता दानवे निघाल?
निघले कोण हे सांगता नाही येत, पण चंद्रकांत दानवेला मतदान करायला पाहिजे, कारण तो गरीब माणूस आहे आणि पुन्हा पैलवान असा तयार होणार नाही. संतोष दानवेच्या हातात हात घेणार माणूस पहिला पैलवान तयार होणार नाही.
धन्यवाद.